आज तुझ्या घरात जो प्रकार घडला त्याबद्दल मी तुला मदत करू शकतो. सुनीतासमोर बसलेल्या त्या दानवाचे डोळे चमकत होते. म्हणजे? सुनीताने त्या दानवाला विचारले. हे बघ सुनीता, मी काहीही करू शकतो. आता माझी मालकी तुझ्याकडे आहे. माझ्या मालकाला जो त्रास देईल त्याचा बंदोबस्त मी करू शकतो, असं दानव सुनीताला म्हणाला. बंदोबस्त? तो कसा करणार? सुनीताला नक्की बोलण्याचा रोख कळत नव्हता. हे बघ सुनीता, तुझा राग कोणावर आहे आणि कशामुळे आहे हे मला चांगलंच माहिती आहे. तुझ्या धीराच्या बायकोमुळे हे सगळं घडतंय असं तुला वाटतंय ना? मला तर खात्रीच आहे की तिनेच सगळं घडवलं आहे. मी जर तिला तुझ्या आयुष्यातून बाजूला काढून टाकले तर तुझ्या आयुष्यात आलेले हे संकट कायमचं नाहीच होऊन जाईल, असं दानव सुनीताला म्हणाला. म्हणजे काय करणार तू? जीव घेणार तिचा? सुनीताने विचारले. सुनीताच्या मनात तिचा जीव जावा, ती मरावी हीच इच्छा होती. फक्त ती स्वतः हे बोलू शकत नव्हती. तिच्यासमोर बसलेला तो दानव तिच्या परवानगीशिवाय काहीही करू शकणार नव्हता. पण तिच्या मनात ही इच्छा जागृत करणारा तो दानवच तर होता. हो, जीव घेणार, पण तू काळजी करू नकोस. ह्यातून तुला फायदाच आहे. तुझी जाऊ मरेल, महेंद्र तिला मारेल आणि तुझा कोणताच शत्रू जिवंत राहणार नाही, असं दानव सुनीताला म्हणाला. पण महेंद्रला आमचे सासरे सोडवतील. तो हिश्श्याला उभा राहणारच. त्यापेक्षा आधी सासरेच मेले तर? सुनीताच्या मनाचा पूर्ण ताबा आता त्या दानवाने घेतला होता. म्हणजे तुझा सासरा मेला पाहिजे असं तुला वाटतंय का? असं दानव सुनीताला म्हणाला. हो, सुनीताने शांतपणे उत्तर दिले. तुझ्या मनाप्रमाणे होईल, असं म्हणून त्याने सुनीताला जायला सांगितले. सुनीता निघून गेल्यानंतर काही वेळाने साहेबराव त्यांच्या खोलीत झोपले असताना अचानक त्यांना जाग आली. आपल्याला कोणीतरी बोलावते असं त्यांना वाटत होते. आपल्या खोलीतून बाहेर पडून साहेबराव बैठकीच्या खोलीत आले. बैठकीच्या खोलीत टांगलेली बंदूक काढून ती बंदूक घेऊन साहेबराव घराच्या बाहेर पडले. सगळं घर गाढ झोपलेलं असताना साहेबराव घराबाहेर पडले आणि अंगणातून पुढे जाऊन एका मोठ्या वडाच्या झाडाखाली उभे राहिले. त्यानंतर साहेबरावांनी त्या बंदुकीची नळी आपल्या गळ्याला लावली आणि बोटाने चाप ओढला. ठो असा आवाज झाला आणि बंदुकीतून बार निघाला आणि साहेबरावांचा गळा चिरून बंदुकीची गोळी आरपार शिरली. रक्ताची धार त्यांच्या गळ्यातून जमिनीवर वाहू लागली आणि क्षणात साहेबराव जमिनीवर कोसळले. बंदुकीचा आवाज ऐकून घरातले सगळे उठले. काय झालं कोणालाच काही कळत नव्हतं. महेंद्र आणि अमर जेव्हा घराबाहेर पळत आले तेव्हा समोर रक्ताच्या थारोळ्यात पडलेले साहेबराव बघून दोघेही हादरून गेले. काय झालं, कसं झालं हे कोणालाच कळत नव्हतं. रात्रीच्या शांततेत बंदुकीचा बार लांबपर्यंत ऐकू गेला होता. लवकरच साहेबरावांच्या घराबाहेर गर्दी झाली. पोलीस आले, पंचनामा झाला. पण एकूणच परिस्थिती बघून पोलीस या निष्कर्षापर्यंत पोहोचले होते की साहेबरावांनी आत्महत्या केली होती.
पण सगळ्या गावासमोर एकच महत्त्वाचा प्रश्न होता की साहेबरावांसारख्या संयमी माणूस आत्महत्या का करेल? पोलिसांचे सोपस्कार पार पडल्यावर त्यांनी साहेबरावांचा मृतदेह कुटुंबाच्या ताब्यात दिला. सर्व संस्कार पार पडल्यावर सगळे घरी आले. पोलिसांनी अमर आणि महेंद्रची चौकशी केली. दोघांनीही दिवसभर घडलेल्या सर्व गोष्टी पोलिसांना जशाच्या तशा सांगितल्या. सुनीतावर कोणाचाही कसलाही संशय येणार नव्हता. सुनीता जरी साहेबरावांच्यावर चिडली असली, उलट बोलली असली तरी नंतर वातावरण निवळलं होतं. साहेबरावांनी अमर आणि महेंद्रसोबत रात्रीचं जेवण एकत्रच केलं होतं. महेंद्र आणि त्याच्या बायकोसोबत रात्री उशिरापर्यंत बसून त्यांच्या नवीन व्यवसायाची माहिती घेतली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झोपायला जाताना ते अगदी तणावमुक्त होते. आत्महत्या करावी अशी कोणतीच गोष्ट घडलेली नव्हती. तरीही पोलिसांनी सगळी चौकशी करणार असं अमर आणि महेंद्रला सांगितले. इकडे रात्री सगळे झोपल्यावर सुनीता उठून वरच्या मजल्यावर त्या खोलीत गेली. सुनीताने कंदील खाली ठेवला. समोर बसलेल्या त्या दानवाने हाताची ओंजळ तोंडापासून बाजूला नेत अगदी थंडपणे सुनीताकडे पाहिले. आलीस का तुझ्या सासऱ्याला पोचवून? त्याने तितक्याच थंड आवाजात सुनीताला विचारले. हो, त्यांनी जीव दिला, असं सुनीता म्हणाली. जीव कसला दिला, जीव घेतलास तू, असं दानव म्हणाला. मी काय केलं? मी कुठे मारलं त्यांना? त्यांनी स्वतःला गोळी मारून घेतली, सुनीताने घाबरलेल्या आवाजात उत्तर दिले. अगं, तुझ्या सांगण्यावरून तर मी त्याला मारलं. जगासाठी आत्महत्या आहे, पण मला आणि तुलाही माहिती आहे हा खून आहे. पण घाबरू नकोस, कोणालाही कळणार नाही ही गोष्ट. आणि जरी कळली तरी जगाला सांगायला तो जिवंत राहणार नाही, असं दानव सुनीताला म्हणाला. पण पोलीस म्हणतात चौकशी करणार. काही नाही होणार मी असताना. फक्त आता मी जेव्हा तुला काय मागेल तेव्हा मला तू द्यायला लागेल, दानव असं म्हणाला. सुनीताने त्याच्यासमोर हात जोडले आणि ती फक्त हो हो म्हणाली. सुनीता उठून जाऊ लागली. सुनीता, आता तयारीला लाग. ह्या अख्ख्या घराची मालकीण तुला व्हायचं, बाहेर पडणाऱ्या सुनीताकडे बघून तो दानव म्हणाला आणि त्याच्या हाताची ओंजळ ओठांपाशी नेत त्याने साहेबरावांचे रक्त चाखायला सुरुवात केली.